स्वागत करतोय तुमचं आपल्या व्लॉग चॅनलमध्ये. आणि आज
आता आम्ही निघालो आहोत मडुऱ्यात आमच्या घराकडे
विथ विवेक.
आणि आम्ही वाटेतच भेटणार आहोत अमेय कोरगावकर आणि विवेक मडुरकर. सो चला.
चला तर मग let's go. तर मडुरा, मडुरा या गावाबद्दल पहिली, दुसरी, तिसरी मडुऱ्यामध्ये. आणि विवेक नाईक मडुऱ्यातला असून मला तिथे भेटला नव्हता लहानपणी पण. काय रे,
मी भेटलेलो आहे पण तुका दिसाक नाही.
दिसाक नाही, बारको होतंय का तेव्हा?
<laughs> मी बारको नाही होते, तू बारको होतोय.
बाबरवाडी नंबर तीनच्या शाळेमध्ये आम्ही जायचो. तर आपण सिनियरतले सिनियर राजमौली सरांकडे गेलेलो.
सिनियरांचे सिनियर राजमौली सरांच्या घराकडे आता पोहोचलेलो आहोत. आणि राजमौली सर,
ज्युनियरातले ज्युनियर राजमौली असतले आमका भेटलेले इकडे.
ज्युनियर राजमौली. आणि हे बघा राज, छोटा राजमौली सर. काय रे, सायकल कुठे आहे?
थोडासा. <laughs>
डॉगेश भाय, त्याचं नाव काय रे?
ते काय लाल लाल ते
त्याचं नाव काय डॉगेशचं? डॉगेशचं नाव काय?
लगेच तर उडगा उडगा उडगे उडगे
काय? उनगा.
आवाज बदललो बरं तुझा.
उडगे.
हे दात बघूया तुझे. हे हे बघ.
होय. अं,
कुठचं?
एक छोटा पूल, एक छोटा पूल ते
एक छोटा म्हण बघूया तिकडे.
म्हण बघूया.
एक छोटा पूल, त्याला पाकळ्या नऊ, रंग त्याचा गुलाबी आणि किती मस्त
हे दादाला शिकव,
साग. ए वर एक छोट फुल.
म्हण शिकव त्याला.
म्हण म्हण तू म्हण, म्हणून दाखव पूर्ण.
ए म्हण ना, तू म्हण ना.
तू
किती हसत हसलंय.
ह्याचं नाव काय?
कुठ कुठे
हा बा हा
कोण कुठे?
हा हा
साप, साप आहे तो साप.
कसला? शंकरच आहे का?
शंकराचा ना खोटा खोटा आहे, खोटा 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 आहे तो.
ओजस ओजस ओजस. कप्तान मारतो.
मध्येच दोन झाले.
ए ए ए I त्रिशूल सोडला.
एक फोटो जुने करता त्याच्यावर.
तू का फोटो काढतोय तुझे?
मालवणी तुका बरं गावलो.
काय करताय?
फोटो काढतोय.
फोटो इलो.
इलो ता हा काका,
कुठचा कुठचा काका?
तुझा काका.
हा
हा दाढीवाला.
गाडी कुठे आहे?
दाढीवाला काका.
गाडी कुठे दिसते?
चला चिचा इलिया.
तर आमची चहा आलेली हा, जरा बाजूक रोप टाकशीत पटकन हा.
चलाची चहा इलिया.
एक दोन तीन चार.
टाकशील पट.
चला चहा पिऊया आपण.
चला मला चहा.
काय पिताय? आम्ही चहा पिली, तू काय पिता?
दूध
आणि बिस्किट कसला?
बिस्किट कागरूच्या कलरासारखा, कागरूच्या कलरासारखा.
कसला? कांगारू.
हो.
कांगारू काय मिळता? हो बघ.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा
लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा
आणि कमेंट मध्ये सांगा
माझं नाव काय.
माझे नाव काय. ओजस.
ओके चलो बाय बाय.
चलो बाय बाय. पुढच्या भेटू भेटूया.
Yogesh bye, Yogesh bye, bye bye. कुत्र्यांची कळी काढताय हो. तर आपण आता <clears throat> इन्सुली मधल्या गणेश मंदिर मध्ये जाणार आहोत. मला वाटतं नाटक सुरू झालेलं आहे. चला दर्शन घेऊया आपण.
तू गेला.
अचानक भेटल्यात बरं.
नाटक बघूचा. ए, काय गेला, काय गेला? ठरवून भेटले आहेत सगळे.
तर नाटकाला दशावतार दाखवतो.
काय यार.
आणि तुझा जो मृत्यू आहे तो सुद्धा मरणार आहे.
मरण मरण आहे, नित्य मरण आहे.
तुझा मृत्यू जगाच्या आगळ्या वेगळ्या तऱ्हेने घडलाय आणि तो ज्यावेळी प्रति महाकाल तुझ्याप्रमाणे प्रति महाकाल आता
धनुसम्राट दूषण
याच्या पुढं याला तू सहाय्य करायला हवंय.
याला सहकार्य करून आपला झालेला
जरूर मी निघालोय ब्रह्मराजाची भक्ती करण्याकरता.
आपला येऊ दे फार प्रतीक्षा.
कालच मी आठवण काढलेलं आहे म्हटला.
चला, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ जो आहे तो इथे आपण संपवतोय.
अशा प्रकारे खाजाचा एक दुकान असं तिकडे.
खाजा घ्या काय? कोणाचा खाजा?
खाजा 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 लाल वाला खाजा.
नवरे खाजा आणि अं, चिरमुल्याचे लाडू घेतलेले आहेत. सो तिळाचे लाडू टाका एक एक.
प्रसादाकडले घेऊन ना, प्रसादाकडले घेतलंय मग ती सकाळी.
हा बस. नाही नाही, किती आले?
एकशे सत्तर ना.
Same Swift, white Swift and grey Swift. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ जो असा तो आपण इकडेच संपवूया. चॅनलला लाईक करा, शेअर करा, मेन म्हणजे सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून व्हिडिओ आम्ही करतलो ते तुमका बघूक गावतले. चलो, बाय बाय.